एकदम दाट घट्टसर असं मिल्कशेक तयार झालेलं आहे. तर हे मिल्कशेक मी बनवलेले आहे केळापासून. Banana milkshake आहे हे. तर ते कसं बनवायचं, आपल्या शरीरासाठी एकदम पौष्टिक आहे हे. जे लोक व्यायाम करायला जातात ते हे भरपूर प्रमाणात सेवन केलं जातं. जास्त भूक लागू नये म्हणून banana milkshake बनवून पिलं जातं. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे सर्वजण हे शेक पिऊ शकतात. एकदम छान रेसिपी आहे, साधी सोपी आहे आणि सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर चला पाहूया हे मिल्कशेक बनवण्यासाठी काय काय साहित्य आणि कृती आहे ते. त्यासाठी मी इथे केळी घेतलेली आहेत. तर ही देशी केळी आहेत, तुम्हाला जी आवडत असेल ती की तुम्ही घेऊ शकता. देशी केळी आपल्या शरीरासाठी एकदम उपयुक्त असे असतात. त्यानंतर इथे मी भिजवलेले बदाम आणि काजू घेतलेले आहेत, त्याची साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर दूध आहे, साखर आहे आणि थोडीशी चिमूटभर दालचिनी पूड आहे. दालचिनी पूड टाकल्याने मिल्कशेक एकदम छान चविष्ट बनतो. तुम्ही नक्की ट्राय करा, एक वेगळीच चव मिल्कशेकला येते. तर आता हे केळी आपण चिरून घेणार आहोत. मी याच्यातले 3 केळी घेतलेली आहेत. 3 केळी मी अशी बारीक चिरून घेणार आहे, म्हणजे मिक्सरमधून फिरून घ्यायला बरं पडेल, पटकन पेस्ट बनवून जाते. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे. हे स्लाइस सगळे भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर बदाम आणि काजू घ्यायचे. दालचिनी पूड टाकलेली आहे. साखर टाकून घ्यायचे. साखर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, पण मी इथे 2च चमचे टाकलेले आहे. आपलं केळ गोड असतं, त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता. इथे दूध घेतलेलं आहे. तुम्हाला पातळ आवडत असेल तर तुम्ही जास्त दूध वापरू शकता. तर आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तर आता इथे बघू शकता एकदम अशी बारीक पेस्ट झालेली आहे. थोडासा क्रश ठेवलेला आहे मी त्याच्यामध्ये. खाताना जर आधीमध्ये लागलं ना खूप छान लागतं. एकदम फाईन पेस्ट केलेली नाही आहे.
तर आता हे आपण एक ग्लासमध्ये काढून घ्यायचं आहे. ही आपली स्मूदी तयार झालेली आहे. तुम्ही मिक्सरला फिरवताना याच्यामध्ये बर्फसुद्धा टाकू शकता, एकदम थंड खायला छान लागतं. याच्यावरती डेकोरेशनसाठी थोडं पिस्ता काप टाकून घेणार आहे. तर अशी ही आपली स्मूदी तयार झालेली आहे. मुलं जर केळं खात नसतील तर अशा पद्धतीची banana milkshake बनवून दिलं तर ते मुलं आवडीने खाऊ शकतात. एक वेगळीच रेसिपी जर त्यांना दिली तर ते नक्की आवडीने खाणार. तर ह्या पद्धतीने तुम्ही banana milkshake बनवून पहा, खूप छान चविष्ट लागतो, कारण याच्यामध्ये आपण दालचिनी पूड टाकलेली आहे, ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि दाटसर पण झालेली आहे, छान चविष्ट बनलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही मिल्कशेक बनवा, नक्की ट्राय करा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ आहेत, पूर्ण व्हिडिओ पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटूयात असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, अशा नवनवीन रेसिपीज घेऊन येणार आहे. धन्यवाद.